Давай,

मोठ्या गाव नाही तर तुमची वाडी तुमची वाडी बिंद्रू बस साहेब वाडी बघू मला दाखवतो करायची नव्हती अशी काय वयाचं तर दे काय वयाचं होऊ दे लेडा म्हणाला कायला गेंडा मणाला भारी शक्ती तुझ्याची तुझा आवाज आहे माझा आवाज आहे तुझा वाजवणार आहे माझा वाजवणार आहे वारी शक्ती तुला तुला हवाय कस तुझा खाली काला डेला असला तर मी काय करू आहे काही परिस्थितीमध्ये काली नाही हा वारी खतम आहे काय हा नाव नाही थक्की

Kita boleh, ayah nak, mana? Hati baik boleh kita harus sahaja, berapa berapa, kalau visa hilang kita nak baca. Ubatat kegunaan. विष्णुपुराचा विषय आहे बुवा जय विजय नावाचा धॉर्फ आणि ते विजयची बायको काय जाते आहे ना विषय बुवा मला बोलता मला नाही शिकवायचं आडवे करून जाऊका केला नाही रसभर गेला आणि हात नाही गेला बघा

नरजीवाचा विषय झाला आदिमाया आणि पार्वती आदिमाया आणि मी शिवशंकर पुरुष बरोबर आहे ना तुझी आदिमाया माझ्या पुरुषाला काय बोलली हे मला सांग ना का हिरण्य कशावर काय केला तर नरसिंहान काय केला आम्ही पुरुष आहे आम्ही पुरुष आहे आमचं आमच्या घालून घेऊन तुला काय करायचं परत दुसरा विषय दुसरा विषय त्यांना म्हटला की म्हणतो रावण म्हणतो हनुमंताला काय दर्शन माझं वाकड हा मला काय करशील माझा वागडा माझ्या माळ्यातली भाजी कवळी कवळी ताजी वागडा माझ्या माळ्यातले भाजी कौरी कौरी राजे गुवा लय कवळी कवळी ताशी आणि विजय राजे स तुम्ही काय म्हटणार का

प्रश्न हा मनाला पडलाय असताना कोण असा

आता बायको लग्नात चांगली मेकअप करून आलेली चांगली मेकअप करून आलेली मी साडी नेसून आलेली बरोबर ना तेव्हा काय मला नाही जेव्हा रात्री कराय गेलो जेव्हा रात्री कराय गेलो तेव्हा मला तेल वापरायला लागला म्हणून मुवानी माझ्या विषयाचं उतर चाललेला

बरोबर आहे ना काय पण सांगितलं पण यांना मोठेपणा करायची नाही सवय मोठे पणा करायची सवय आणि जर मी हरलो गोवा मी हरलो मी तर माझी सगळी सुपारी याची तुम्हाला देवांना एक विषय घेतो असो राजेश गोवा एक विषय आजो आहे का

पण तुमचा हा चेला चेला हुवा काय कसली किंमत नाही ना? दिवस जाऊन पाण्यात उडल म्हणून म्हणून तुम्हाला सांगतो तुमची दोघांची पण ऐकली नाही माझीशी बारी करायची जरा तुम्ही महिला वारी तापवली असतो ना एक माणूस दिला जाणार असायचं आणि लोक घरात निघाली घरात निघाली अरे तुझ्या वारीला गेली माझ्या बऱ्याला अजून कोण गेलाय माझ्या बरेला गेलाय म्हणून हा एक तुम्ही दावत बोली जरा जरा खाली गे आज माझा पुरत नाही जरा अशी रंग मी काजवली फार मैदान, मी बजवली फार शस्त्राचा हा तुझ्यावर तर तोही वा मंटीन, वा मंटीन। पुरूश ना धार पाहून लावणार मी घोड आणि गोवा म्हणतील गोवा म्हणतील की माझ्या एका पण गाण्याची कटिंग देत नाही बरोबर ना माझ्या एका पण गाण्याची कटिंग देत नाही तुमचा पुरुष पुरुषाला बोलतो पुरुष मी त्याची कटिंग घेऊन माझ्या तुरा खाली नाही म्हणणार आता तुरा खाली पडेल ना तुम्ही बाई काय म्हणाली मला सांगा तुम्ही त्याची कटिंग नाही केली तर मला विचारा हा म्हणून अशी नमाई ना

I'm my the खरोखर सांगतो यांचे वाचे रुंद पंकजदादा काजाळे आहे ना सगळ्यात चांगला वाचे रुंद आहे पंकजदा सुंदर गाणं म्हटलेलं आहे आहे ना त्यांना ही शुभेच्छा देतो आणि आज मला माझी सेवा सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचेही आभार मानतो आणि आजच्या बारीचा कार्यक्रम संपला असं जाहीर करून त्या ठिकाणी गोवाना विनंती करतो की गोवा आज जो गण पुजलेला आहे आपण सोबत घेऊन जो गड पोचलेला आहे त्या गडाच्या आरतीसाठी यायचंय